ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदणी येथे पंचगंगा नदी घाटाची दुरावस्था, घाट दुरुस्तीसह परिसर स्वच्छतेची मागणी. नांदणी येथील पंचगंगा नदी तीरावरील घाटाची सध्या दुरावस्था झाल्याचं पाहावयास मिळत आहे. हा घाट दुरुस्त करून नदी घाटाची स्वच्छता करण्याची मागणी नागरिकांमधून होतीये.
नांदणी येथे पंचगंगा नदी घाटावर जुन्या काळातील दगडी नदी घाट बांधलेला आहे. सध्या या घाटाची दुरावस्था होत चालली आहे. नदी घाटाच्या पायऱ्यातील दगड निघत चालले आहेत. नदी घाटावर स्वच्छताही ठेवली जात नाही. या घाट परिसरात मोठ्या प्रमाणात झाडेझुडपे उगवली आहेत. तालुक्यातील अनेक गावात नदी घाट करा म्हणून मागणी होत असताना या गावाला घाट असून देखभालाअभावी याची दुरावस्था होत चालली आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष घालून या घाटाची दुरुस्ती करून परिसराची स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश पावचे, नांदणी.